हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर आज ना रविवार होता आणि आज तिघी पोरी सोबतच होत्या, नाहीतर दोघी पोरी शाळेत गेलेल्या असत्या, मी आणि क्रिशाच असते. तर चला म्हटलं मग तुमच्यासोबत ब्लॉग शेअर करावा आज रविवारचा. हे बघा इकडे आमची क्रिशा अशी मस्ती करत होती ना, आणि कॅमेरासमोर केला तर खूपच
हसत होती ना. आणि एक नंबर आता नाटकं करायला लागली बरं का, कळायला लागलं ना तसं तसं म्हणते घेऊनच बस, नाही तर जवळ तरी बस ना, असं एकटी म्हणून राहतच नाही, खूपच त्रास देते ना. पण आज तिघी पोरी सोबत होत्या आणि आज काय रविवारचं मस्त मस्ती करतात त्या. म्हटलं चला मग तुमच्यासोबत ते असं व्हिडिओ शेअर करावा ना. आणि आज मुलींसाठी रविवार होता ना, तर मी काहीतरी बनव खायला मम्मी, मग मस्त त्यांच्यासाठी ना ढोकळाच बनवला होता ना. तर मग आता तुम्हाला मी ढोकळा पण दाखवते. त्याच्या अगोदर बघा अशा तिघी पोरीसोबत किचनमध्ये होतं, सारखं लुडबुड लुडबुड करते. आज घरी असलं म्हणजे त्या माझ्यासोबतच असताना एक मिनटं सोडत नाही. मम्मी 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 त्यांचं कंटिन्यू चालूच असतं ना. आणि अजून असे शिल्लकचे पण कामं करायचे होते, तर म्हटलं चला ते पण करून घेऊ. आणि अगोदर आता मी तुम्हाला माझ्या पोरी दाखवते. <laughs> बघा कशा तिघी पोरी किचनमध्ये इकडं चालू होतं त्यांच्या माझ्याजवळ. आणि सारखं असंच असते त्यांचं घरी असले म्हणजे ते सोडतच नाही. शौर्या तर माझी कंटिन्यू असते, पण दिदी पण आमची सुट्टी असली म्हणजे अशी सोबत असते. मग तिला क्रिशाला थोडा वेळ सांभाळावंच लागतं असं मी काय करत असले म्हणजे. क्रिशा आहे ना आता म्हणजे राहतच नाही ना, ती म्हणते मला घेऊनच बसा, नाही तर मग जवळ तरी बसा. मग असं दिदीच इकडं आलेली होती आणि असं मी तुम्हाला दाखवते. आणि इकडं आहे ना अशी मस्त बघत होती ना क्रिशा. आता तिला ना खूपच कळायला लागलं, अशी सारखं इकडं तिकडं निरीक्षण करत असते, बघत असते. तिला म्हटलं बघ बाळा तुझंच किचन आहे, बघून घे बघून घे कसं वाटतंय तर. आणि ढोकळा पण लावलेला
कुकरमध्ये मस्त ढोकळा शिजवायला टाकून दिलेला होता आणि मस्त ते पाणी पण बनवलेलं होतं ना गोड वगैरे. मला आवडतं, पोरींना काय आवडत नाही. म्हटलं चला आपल्याला आवडतं तर आपल्यासाठी पण काहीतरी बनवायला पाहिजे ना. तर मग असं इकडं मस्त रेडी होत होता आणि <laughs> छान झाला होता, टेस्टी पण झाला होता. पहिल्यांदाच बनवला आहे मी, मला काही म्हणजे जमत नव्हतं, यूट्यूबवरच बघितलं होतं, पण जमला तो आज पहिल्यांदा बनवला तरी. तर बघा असं मस्त एकदम टेस्टी बनलेला होता ना आणि छान असं मस्त मी खाऊन पण घेतला. आता आम्ही खातोय म्हटल्यावर क्रिशाला कसं उपाशी ठेवायचं, मग काय तिचं तिचं जेवण तिला पण देऊन दिलेलं होतं ना. आणि इकडं असं मस्त ढोकळा एन्जॉय करत होता, खूपच छान झालेला होता, मस्त जाळी पण आली होती ना, माझ्या पोरींना पण खूप आवडला ना. मग ते सगळं झालेलं होतं, म्हटलं चला आता कपड्यांच्या घड्या पण घालायच्या होत्या. तर हे बघा आमची क्रिशा कशी मदत मदत करत होती, अजिबात ऐकत नाही, खूपच त्रास देते ना आता. आणि <laughs> उचललं ना तिला की रडायला लागली होती
तिचं खेळून झालं होतं ना, लगेच म्हटलं चला आता कपड्यांच्या घड्या पण घालून घ्यावं. तिचे पण कपड्यांच्या घड्या घातलेल्या होत्या. आणि ना इकडे बघा आमच्या क्रिशाचे ड्रेस आहे बरं का. म्हटलं चला तुमच्यासोबत ड्रेस दाखवून द्यावं, शेअर करावा. तर हा तिचा फर्स्ट दिवाळीचा ड्रेस होता. कसा वाटला मला तर खूप आवडतो, पण ना आता खूप छोटा होतो, तिला मी थोडा मोठा घ्यायला पाहिजे होतं, पण माझ्या लक्षात नाही आलं ना तेव्हा. आणि हा प्लाझो, तसे खूप सारे ड्रेस आहे तिला, पण मी तुम्हाला फक्त म्हणजे जे जे आवडतात मला छान वाटते ना मी तेवढेच दाखवत होते ना. हे बघा ते प्लाझोवरचं टॉप होतं एकदम फॅन्सी ना. आणि हा तर खूप लहानपणीचे ड्रेस आहे तिचे, छोटे छोटे. <laughs> आता तर बिलकुलच येत नाही तिला, ते तरी आता येतील. आणि हा पिंक कलरचा ड्रेस आणि हे पण डंगरी ना माझ्या आईने घेतली होती तिला नाव ठेवायला, खूपच छान आहे ना. आणि पिंक कलरचा ड्रेस आहे ना तिच्या मामीच्या आईने आणलेला होता ना, तर तो पण छान आहे तो पण. आणि अजून एक ग्रीन होतं ते पण आणलेला होता ना. तर माझ्या पोरींना पण खूप आवडायचे आणि छान वाटते ना क्रिशाला. तर काय असं मस्त इकडं ड्रेसच्या घड्या घालायचं चाललेलं होतं ना. आमची क्रिशा मॅडम आहे ना अशी मस्त बसलेली होती ना. खूप सारे ड्रेस ना म्हणजे असं बाहेरूनच आलेले आणि थोडेफार मी पण घेतलेले, पण ऑनलाईन वगैरे काय नाही मागितलं मी. हा तर एकच म्हणजे सगळ्यात लहानपणीचा हा येल्लो कलरचा मला खूप आवडतो, खूप खूप छान वाटायचं आणि तिच्या अंगावर लहानपणी घालायचे तेव्हा, पण आता काही येतच नाही ना. तर आता सगळे कपडे मी तिचे ठेवून देणार आहे ना. सगळ्यांच्या म्हटलं घड्या पण घालाव्या आणि मस्त पॅक करून ठेवा. कपाटात जागाच नाही आहे ना मग कपडे ठेवायला. मग ते वेळेवर जर का सगळे ठेवत राहिले तर मग जमतं ना. मग असं कपडे वगैरेच्या घड्या घालायच्या मधातच आहे ना. क्रिशाच्या पप्पाला बाहेर जायचं होतं तर मग चहा केला, म्हटलं चला आपण पण पिऊन घेऊ ना, मग परत परत करायचं आणि तेच दोन दोन वेळेस कामं करा म्हटलं. मग सोबतच सगळ्यांचा चहा ठेवला होता, असं मस्त पिला होता आणि तिकडं त्यांचं काहीतरी चाललेलं होतं बोलणं, त्यांना पण जायचं होतं ना. म्हटलं मग जावा तुम्ही. मस्त इकडं सगळं अशी पिशवी पॅक केली, एवढे सारे कपडे आता पॅक केले आणि याच्यापेक्षा जास्तही असेल तर ते कॉटमध्ये मी ठेवून दिलेले आहे पॅक करून. आणि आता पण हे पण मी ठेवून देणार होते, म्हणजे कपाटात जागा होती आणि आता बाकीचे कपडे पण बसतात ना. मग अजून आता पुढच्या वेळेस परत ते कपडे पॅक करेन तेव्हा मी तुम्हाला दाखवून देणारच आहे ना. आणि मग अशी इकडे पॅकमध्ये सगळे जे ठेवून द्यायचे ते कपडे मी ठेवले होते आणि आता म्हटलं बॅगेत ठेवावं. तर आमची क्रिशा मॅडम आता खूप वेळ झाला घेतलेलं नव्हतं ना, तर मग असं तिला मांडीवर घेतलं आणि तिला सर्दीचा खूपच त्रास व्हायला लागला ना, तर मग मी तिला असं ओव्याने शेकत होते ना, तर तिला म्हणजे असं श्वासही घेता येत नव्हता, अचानकच झालं ना. तिला काय माहिती सर्दीचा खूपच त्रास आहे ना, एकदम अचानकच होते आणि खूप त्रास होतो ना असं. आणि ओवा गरम करून असं तिला मस्त शेकून घेतलं होतं, म्हणजे थोडं बरं वाटेल म्हटलं. विक्स वगैरे पण लावून दिला होता ना. आणि आता ते मकर संक्रांतीचं तिचं ते डेकोरेशनचे फोटो वगैरे काढायचे ना, मग आमची दीदी घरीच असं पतंग बनवत होती ना. आणि आमची क्रिशा मॅडम अशी खेळत होती, काय करावं तिचं काय माहिती, ती सारखी अशी तोंडातच घालते, जे येईन ते तोंडातच घालते ना, लय वैताग आणला आहे ना तिने. आणि असं इकडं मस्त आमची दीदी आहे ना पतंग करण्यासाठी ते ड्रॉइंग पतंग बनवला होता कागदाचं, ड्रॉइंगच करत होती ना. त्याला म्हणे घरच्या घरीच बनवू म्हणे मम्मी, म्हटलं चालतं ना बाळा. मग असं मस्त तिला येतं आहे सगळं आणि कलर वगैरे पण ते करत होते. आणि आमची क्रिशा बघा असली हसत होती ना.
डेकोरेशन करायचं संक्रांतीचं अशा, हा तुझ्यासाठी. शी बेटा ते घालून ये तोंडात, शी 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 असतं, शी ओ शी असतं, शी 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 असतं ते, शी असतं बाबू, शी असतं शोना, शोना श्री असतं ते. ओ गंदा बच्चा, गंदा बच्चा.
तर मग चला, कसा वाटला आजचा रविवारचा ब्लॉग मला कमेंट करून नक्की सांगा. बाय बाय, भेटू नवीन ब्लॉगमध्ये. आणि क्रिशाची मस्ती अशीच बघत राहा. ब्लॉग आवडला तर कमेंट करून नक्की सांगा. फॉलो करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटू नवीन ब्लॉगमध्ये.